आज ज्यांचा वाढदिवस आहे, आदरणीय प्रज्ञाधर ढवळे सरांना मी विनंती करतो की आपण सत्काराला उत्तर द्यावं.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्रिवार अभिवादन करतो. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणावर आमच्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे सर्व पदाधिकारी, आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. काही आमचे नातेवाईक सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना जय भीम, जय संविधान. या छोट्याशा पण अत्यंत मंगलमय या कार्यक्रमाचा मी अत्यंत मनपूर्वक स्वीकार करतो. आणि या ठिकाणावर या वाढदिवसाच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, या क्षणांना एक सुंदरतेचा लेप आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीने लागलेला आहे आणि तो या वीटभट्टीच्या परिसरामध्ये या सायंकाळच्या अत्यंत पवित्र वातावरणामध्ये तो दरवळतो आहे, याचा मला अत्यंत मनस्वी आनंद होत आहे. आज 5 एप्रिलच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि गेल्या 2-4 वर्षापासून या वीटभट्टीच्या ठिकाणी ह्या वातावरणामध्ये माझा वाढदिवस साजरा होतो आणि मला सुद्धा या परिसरामध्ये येऊन आपल्या सर्वांच्या साथीनं सोबतीनं काही काळ घालवता येतो. हा म्हणजे या एवढ्या इतक्या काळापुरता हा आनंदाचा भाग नाही, तर तो माझ्या गेल्या 2-4 वर्षापासून सतत सातत्यानं जे काही आठवणी या आहेत किंवा हे जे वातावरण मी माझ्या काळजामध्ये भरून घेत आहे, हे सतत वर्षभर पुरेल आणि त्याही पुढे जाईल अशा पद्धतीचं हा प्रसंग आहे, हा अनुभव आहे असं मला वाटतं. कारण सरांनी आता बोलताना सांगितले की याच्या पाठीमागचं काय कारण आहे. कारण मी आता सांगू इच्छितो की आमचे प्रशांत गवळे सर जे सूत्रसंचालन करतायत ते दलित साहित्य वगैरे या विषयावर PhD करत आहेत आणि जर देशभरातल्या किंवा जगभरातल्या कामगारावर जर कुणाला PhD करायची असेल एक कामगाराचं जे जगण्याचं जे शास्त्र आहे, त्यांचे जे मानसशास्त्र आहे, त्यांचे जे वर्तनशास्त्र आहे, त्यांच्या समस्या आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत, या सगळ्यावर जर कोणाला जर अभ्यास करायचा असेल, काही सिद्धांतन द्यायचे असतील, काही ज्या त्या देशातल्या सरकारला काही कळवायचं असेल, काही निर्णय घेण्यासाठी बाध्य करायचं असेल, तो हा जो अभ्यास आहे, हे जे चिंतन आहे, तर हे जे काही करायचं असेल कुणाला, तर त्याला सगळं जगभर हिंडून त्या कामगारांचा अभ्यास करणं शक्य नाही. या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कामगार आहेत, त्यांचा सुद्धा अभ्यास करणं त्यांना शक्य होणार नाही. कुठेतरी एक छोटासा भाग त्याला अभ्यासाला घ्यावा लागेल, त्याला न्यादर्श असं म्हणतात. तो न्यादर्श निवडण्यासाठी मला माझ्या मनाला किंवा माझ्या व्यक्तित्वाला जो हा जो परिसर भावतो, जो परिसर आवडतो, तो त्या अभ्यासाचा, तो चिंतनाचा, त्या सिद्धांताचा तो भाग आहे असं मला नेहमी वाटत असतं. म्हणून मी ही जागा निवडतो. आणि ज्या पद्धतीनं म्हणजे खूप ऊसतोड कामगार असतील, वीटभट्टीवर काम करणारे कामगार असतील, एखाद्या कारखान्यामध्ये काम करणारे कामगार असतील आणि कोणत्याही ठिकाणी ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वतःचं रक्त आटवून या देशाच्या म्हणजे बांधणीसाठी, या देशाच्या जडणघडणीसाठी म्हणजे अनेक ठिकाणी आपण वाचन केलेलं असं आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी आपण कामगारांचे प्रश्न आणि जे काही त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या उत्थानाच्या ज्या कल्याणाच्या ज्या भूमिका किंवा काही निर्णय शासन दरबारी घेतले जातात किंवा काही विचारवंताकडून त्या भूमिका समोर येतात, त्यावेळेला हा एक मुद्दा येतो की आपलं रक्त आटवून हे जे कामगार आपल्या देशासाठी समजा किंवा आपल्या या समाजासाठी आपलं योगदान देत असतात खऱ्या अर्थानं, तर त्यांच्यासोबत जे मूळ बेस आहे हा देश घडवण्याचा, राजकीय लोक हे किंवा आपल्याला माहितच आहे की आता परिस्थिती किती गंभीर निर्माण झालेली आहे. गांगोटे सरांनी सांगितलं की हा समकाळ अत्यंत गुंतागुंतीचा आणि क्लिष्ट स्वरूपाचा झालेला आहे. त्यामुळे रस्त्यावरून येताना सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्या घराकडे आपण जाऊ शकतो की नाही हे इतकी म्हणजे भीतीदायक वातावरण सुद्धा निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं लोक किंवा जे राजकीय नेतृत्व जे आहे ते कशा पद्धतीने स्वतःचं आयुष्य जगतात आणि आपलं राजकीय जीवन जगतात हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे या आपल्या देशात आणि आपल्या या परिसरामध्ये जो बेस आहे, जो जे म्हणजे कामगार ज्या ठिकाणी या म्हणजे जमिनीवर, या पृथ्वीवर आपलं जे योगदान देतात, अण्णाभाऊ साठे म्हणाले की ही पृथ्वी कुण्या शेषाविषाच्या मस्तकावर तरलेली नाही, तर ती कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे. म्हणजे शब्दशः अर्थ असा घेता येईल की हे जे हात आहेत, हे हात कष्ट करतात, हे हात, या हातांनी हे पृथ्वीचं हा जो डोलारा आहे, सगळी पृथ्वी, आपण जर अंतराळात गेलो तरी पृथ्वी आपल्याला एक गोल दिसेल, तर ही गोल, हा गोल आहे कामगारांनी आपल्या तळहातावर झेललेला आहे. ही जी भावना आहे माझ्या मनामध्ये, आणि म्हणून सर्वसामान्य जे लोक आपलं कष्ट करतात, शेतमजूर आहेत, माझ्या म्हणजे मी ज्या ठिकाणी शिक्षक आहे त्या ठिकाणी जे शेतमजूर आहेत, कामगार वर्ग आहे, त्यांचीच मुलं माझ्या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत. म्हणजे आपण आहेरेवाल्याचे नाही तर नाहेरेवाल्याचे प्रतिनिधी आहोत. आणि त्या ठिकाणी त्या मुलांना सुद्धा या वाढदिवसाच्या निमित्तानं एक वही एक पेन हे अभियान आम्ही राबवतो. ते एक आणि एक पेन एक वही हे काही तुम्हाला वर्षभर पुरणार नाही, परंतु ते देण्याच्या पाठीमागची जी मानसिकता, ज्या देण्याच्या पाठीमागची जी भूमिका आहे ती अशी आहे की आपण त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना देतो म्हणजे काय करतो की या <coughs> भागामध्ये किंवा या परिसरामध्ये, या देशामध्ये असं म्हणायला काही हरकत नाही, ज्यांच्याकडे आहे त्यांनी नाहेरेवाल्यांना द्यायला काहीच हरकत नाही. म्हणजे समतेचा किंवा समानतेचा जी भूमिका आपण बाबासाहेबांनी आम्हाला सांगवली, शिकवली, त्या पद्धतीने ते होणार नाही, परंतु कुठेतरी छोटासा खारीचा वाटा आपल्याला उचलता येईल का या पद्धतीनं आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे. नाहीतर धार्मिक पद्धतीनं कोट्यावधी अब्जावधीचा चुराडा होतो, पण शिक्षणाकडे कुणी लक्ष देत नाहीत. म्हणून या वाघमारे या वीटभट्टीचे जे मालक आहेत, हा परिवार जो आहे, यांनी या कामासोबत सुद्धा शिक्षणाला महत्व दिले आहे. म्हणून कोरोना कालखंडामध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांनी आपलं म्हणजे येडके यांची मुलगी स्कॉलरशिपची होल्डर झाली, तर त्या काळामध्ये सुद्धा हे शिक्षण थांबवू शकत नाही, कोरोनासारखी आपत्ती सुद्धा हे शिक्षण थांबवू शकत नाही. हा एक भूमिका त्या पाठीमागे आहे. कामगारांच्या सोबत राहण्याचं आणि ते आपला <clears throat> हा प्रसंग, हा क्षण अनुभवण्याचं हे भाग्य या ठिकाणी लाभतं. देगाव चाळला सुद्धा तो कामगार वस्ती आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्या सारखा फोन मला येत आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा खीरदान होणार आहे. तरी मला म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित राहणं अपरिहार्य असल्यामुळं मी एवढंच या ठिकाणी या निमित्तानं सर्वांनी माझा सत्कार केला, या ठिकाणावर पुष्पहार मोठा देऊन भारताचे संविधान सुद्धा या ठिकाणी भेट म्हणून मला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थितांचे सर्व माझा जे या ठिकाणी सत्कार केला, सप्तरंगी साहित्य मंडळ, थोके साहेब, कदम सरांनी सुद्धा या ठिकाणी पुष्पहार देऊन माझा आताच सन्मान केला, त्याबद्दल आपणा सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, धन्यवाद.